श्री अक्कलकोट स्वामी महाराज नित्यपठणाची पोथी. ओम नमो श्री गणेश देवा, सकल कार्य आशीर्वाद द्यावा. वंदन करुनी करतोय धावा, मनोरथ पूर्ण करा. ओम नमो श्री वागेश्वरी, तुझी वीणा मजसाठी झंकारी. वीणा वादन उमटो अक्षरी, अक्षर कर पोथी. ओम नमो श्री गुरुराया, श्री दत्तपद्यदेवराया, तुमचे आशीर्वाद द्याया, कृपा असो द्यावी. ओम नमो श्री अक्कलकोट स्वामी राया, तुमचे अलौकिक चरित्र गावया. पडतो आम्ही तुमच्या पाया, शक्ती दे बा मला. तुम्हा लाभले बा सुंदर रूप, तरी तुम्ही आहात हो अरूप. हरण करावया सर्व भक्तांचे पाप, प्रकट झाला या भुवनी. राहिलात जरी कुरणात, येत होता कधी गावात. भलत्याच ठिकाणी होता बसत, लोका वाटे हा वेडा. कुणी दिले खावयास काही, भक्षण केले तुम्ही सर्व काही. कधी कुणा म्हटले नाही, स्वामी तुम्ही दयावंत. जरी भक्त होते पाच एक, बाळकृष्णबुवा त्यातील एक. स्वामी निष्ठा होती त्यांची नेक, नित्य भेटावयास येत. वाट पाहत उभे राहत स्वामी, कमरेवरती हात ठेवूनी. मूर्ती त्यांची सुंदर नामी, सर्वांना दर्शन देई. बाळकृष्णबुवांची कीर्ती मोठी, मंगळवेढी ते जगत जेठी. तरी स्वामी चरणा मारण्या मिठी, धावत येत कुरणी. बाळकृष्णे चमत्कार जरी केले अनेक, तरी ते होते स्वामींचे सेवक. हाच मोठा चमत्कार म्हणे प्रत्येक, त्याची खूण राहिली आकाशी. स्वामी गेले एके दिवशी, द्विज उभा होता गावाच्या वेशी. दशमी मागितली स्वामींनी चटदिशी, द्विज तेव्हा थरकापला. वदला स्वामी गाय दूध देईना, कशी दशमी देऊ सांगाना. भुकेली सगळी माझ्या सदना, क्षमा कराल ना मजला. द्विजाकडे पाहुनी स्वामी हसले, गायींच्या पाठीवरुनी माये भरले. प्रेमाने मग हात फिरविले, म्हटले दूध दे ग आई. स्वामींच्या हस्तस्पर्शे चमत्कार घडला, दुधाचा मग पाऊस पडला. द्विज आश्चर्यचकित जाहला, वाकला स्वामींच्या चरणा. द्विजा दे मज आता दशमी, युक्ता सांगेन मग मी तुझ नामी. भिवू नको पाठीशी आहे मी, वदले प्रेम भरे स्वामी. दशमी करुनी सायंकाळी, धावत आला ब्राह्मण जवळी. स्वामींच्या चरणा. एक साळी स्वामींचा भक्त जाहला, भिक्षेवरी त्यांचा चरितार्थ चालला. दरिद्र्याने पिचत राहिला, परी स्वामीनिष्ठा अढळ. दिवसामागून दिवस चालले, स्वामी प्रेमा उधाण आले. स्वामी कसोटीला उतरले, स्वामी आनंदले. एके रात्री साळ्याच्या स्वप्नी, स्वामी प्रकटले त्यांच्या नयनी. सांगून त्यांची पूर्वकहाणी, दिवसामागून दिवस चालले, स्वामी प्रेमा उधाण आले. स्वामी कसोटीला उतरले, स्वामी आनंदले. एके रात्री साळ्याच्या स्वप्नी स्वामी प्रकटले त्याच्या नयनी. सांगून त्याची पूर्वकहाणी स्वामींनी देव खुले केले. घरामागल्या परसदारी आहे वृंदावन ते भारी. संपत्ती आहे तेथे भरपूर सारी, द्रव्य तुझे ते सारे. सकाळ झाली, साळी उठला, स्वप्नीचा स्वामी दृष्टांत स्मरला. परसदारी लगबगीने गेला, खणले वृंदावन त्याने. द्रव्य पाहुनी डोळे दिपले, डोळ्यांमध्ये आनंदाश्रू ओघाळले. स्वामी स्मरणे मन मोहरले, धावत आला कुरणी. लोटांगण घातले आडवे, स्वामी पूजा केली मनोभावे. वदला स्वामी द्रव्य आपण घ्यावे, मजला काही नको. स्वामींनी पोटाशी घेऊन दिधले त्याला आशीर्वचन, घेऊन जा तू सारे धन, हे आशीर्वाद माझे. श्री दत्तात्रयाचा हा अवतार, नृसिंह सरस्वती हा पूर्णावतार. केल्या लीला अपरंपार, मंगळवेढी महाराज म्हणून अवतरले. मंगळवेढी एक म्हणाला, पाहिले मी त्या वेड्याला. बोलत बोलत तो डोंगरी गेला दोन तेजस्वी पुरुषांबरोबर. तिघेजण ते बोलत होते, मजला काही समजत नव्हते. अचानक गुप्त झाले दोघे ते, वेडा परतून आला. गृहस्थ होता तो पाहणारा, उलगडला त्याचा भाग्य पिसारा. प्रकार विलक्षण घडला होता सारा, होते ते श्रीदत्त दर्शन. सोडण्यापूर्वी मंगळवेढे महाराजांनी सोडवले कोडे. दत्तदर्शनाचे असतात वेगळे पाढे समजून घेण्याचे. मंगळवेढे सोडून निघाले, महाराज पंढरपुरी अवतरले. तेथून ते मोहोळास गेले, तेथे घडले काही चमत्कार. दुथडी वाहत भीमा होती, नावेमध्ये जागा नव्हती. हात जोडून पाहिले वरती, निघाले पाण्यावर चालत. नावेमधले लोक म्हणू लागले, कोणी योगी पुरुष गावा आले. पाण्यावरून चालत निघाले, आपले भाग्य उदयाला आले. योगसिद्धी याला म्हणती, देवत्वाची येते प्रचिती. कर्म माझे येथे जुळती, परब्रह्म समजुनी. मोहोळात होते योगी गवेस्वामी, अतिवृद्ध परी सतेज कांती नामी. महाराज कोणी आले आपुल्या ग्रामी, म्हणून भेटावयास गेले. त्या अतिवृद्ध योग्याला पाहून महाराज म्हणाले किंचित हसून, भक्तिमार्गी यावे आपण, तिथे खरी मुक्ती. महाराजांची आज्ञा मानून गवेस्वामींनी भक्तिमार्ग स्वीकारून योगासाधन वर्ज्य करून परब्रह्मी विलीन झाले. योगी जीवन जरी पवित्र निर्मळ, प्रत्येकाचा शेवट जर अटळ. महाराजांनी कथिले जणू योगी सकळ मोहोळास येऊन. मुक्ताईने चांगा योग्याला मुक्त केले, तसे मोहोळी स्वामींनी घडविले. गवेस्वामी योगी मुक्त झाले केवळ महाराजांमुळे. मोहोळ सोडून आले सोलापुरा, महाराजांनी मुक्काम केला दत्तमंदिरा. नव्हता वस्त्रांना अंगावर, आसरा महाराजांच्या.
दिगंबर देही भव्य तेजस्वी मूर्ती. कुणीसही ते कधीही न दिसती. दत्तमंदिरी फक्त होतसे आरती. दर्शन क्वचित होई. चिंतोपंत टोळ नामक होते नशीबवान. एके दिनी दुरून त्यांना झाले स्वामी दर्शन. स्वामींची तेजस्वी मूर्ती पाहून पायी घातले लोटांगण. चिंतोपंतांची स्वामींनी पाहिली कसोटी. झाली मनात सद्भावाची दाटी. शब्द उमटले मग टोळ्यांच्या ओठी, स्वामी घरी चला. घराकडे मग स्वामी आले. टोळ्यांचे घर प्रकाशाने भरले. आनंदाला भरते आले. वदले घर हे आपुले समजा. टोळांची ती अपूर्व भक्ती. स्वामी जाती त्यांच्या पंक्ती. स्नेह वाढला उजळल्या ज्योती. सोलापूर मुक्कामी. सोलापुरी मग केल्या नाना लीला. एके दिवशी मुक्काम हलवला. वृद्ध चिंतामणी स्वामींना वदला, स्वामी चला अक्कलकोट निवासी. श्री विष्णूच्या अवतारांचे रहस्य उलगडले. स्वामींच्या अवताराचे मात्र न कळले. महाराज हे आले कोठून कोठे जन्मले ते कळण्या मार्ग नाही. स्वामींची शरीरयष्टी बहु धिप्पाड. वर्ण मात्र त्यांचा अतिशय गोड. खांबाला टेकून बसता न दिसे खांब जाड. तेजापुंजनी करारी. चालण्याची गती वाऱ्याला लाजवी. केशर कस्तुरीचा गंध अस्तित्व दावी. जेवण स्वतः मात्र कधी न जेवी. बालके जणू भरवावे लागे. स्वामींचे तेज सहन न होई. भक्तांसाठी मात्र अतिसौम्य होई. निराधार लोकांना केवळ खांब होई. गाती चैतन्याचे गीत. भव्य चेहरा अन सतेज कांती. सरळ नाक नि आजानुबाहू होती. भक्तांचे मनोरथ पूर्ण करीती स्वामी समर्थ गुरुराय. दिसती मोहक स्वामी उभे राहिल्यावर. रक्तकमल रंग जणू गाढ सरोवर. आजानुबाहू शोभा देती सुंदर अन वक्ष भव्य विशाल. स्वामींचे अतिसुंदर अलौकिक ध्यान. साठवू न शकती हे रूप आपुले नयन. असे घडते हे भव्य नित्यदर्शन आहे ही देव कहाणी. अन्न ग्रहण करीत कुणाच्याही हातचे. पाणी ग्रहण करीत कुणाच्याही हातचे. काहीही केलेले आवडे कुणाच्याही हातचे लहर लागली असता. सर्व काही घडे केवळ लहर लागली असता. दुसऱ्याच्या हाताने घडे त्यांची लहर लागली असता. स्वामी कुठेही जात त्यांची लहर लागली असता. जणू ते गंधित वारा होते. गाणगापूरचे काही पुजारी भेटावयास आले स्वामींच्या दारी. प्रश्नोत्तरांच्या पडल्या काही पाऊससरी. तेव्हा स्वामी उत्तरले, काय सांगू मीच नृसिंह भान. मीच राम मीच कृष्ण मीच अवतार केले धारण तुमच्या कल्याणासाठी.
सारा संवाद झाला निःशब्दात. प्रसन्न होऊन पुजारी गेले गाणगापुरात. दर्शन झाले त्यांना गुरुदत्त. श्री गुरुदत्त स्वामींची ती कृपा. मर्त्य मानवाला असतो मर्त्यदेह. अवतारी पुरुषोत्तमास असतो संकल्प देह. नसती भोगावे लागत पापपुण्याचे दाह. नसते कसले बंधन. अक्कलकोटी घडल्या अनेक घटना. शतक लोटले तरी अजूनी स्मरती नाना. श्री अक्कलकोट स्वामींची नित्य होई प्रार्थना. ही महाराजांची कृपा. घटनांना कधी क्रम नसतो, प्रत्येकाचा तो भाग्य क्षण असतो. स्वामींच्या कृपेने आपण तरतो, म्हणून नित्य स्मरा स्वामी. तरीही घटना स्मरती मनी. स्वामींची कीर्ती जी होती जनी, दाटून येती अश्रुनयनी केवळ त्यांच्या स्मरणे. स्वामींनी केला उपदेश, भक्तांसाठी नव्हे अवकाश. मानावा समजुनी आदेश, नित्य स्मरावा ऐसा. असती दोन प्रकारचे निग्रह, पहिला हट्टनिग्रह, दुसरा क्रमनिग्रह. व्यर्थ आहे हटनिग्रह, क्रमावा क्रमनिग्रह. स्वामींची ही विनंती. क्रमनिग्रह म्हणजे गंध सुवास, अध्यात्मविद्येचा केवळ सहवास, सज्जनांचा अष्टप्रहर वास मानावा महत्त्वाचा. वासनांचा करावा त्याग, करावा प्राणस्पंदन निरोध. हाच माझा तुम्हा बोध, अंतःकरणपूर्वक स्वीकारावा. श्री दत्तगुरूंना शरण जावे. श्री दत्तांचे केवळ स्मरण करावे. ब्रह्मा विष्णू महेश भजावे नित्य नियमाने. जाणावे माझे व्यापकपण आहे तुमच्या हृदयी बसून. तुमच्यासाठी मी केवळ सगुण, तुमच्या पाठी मी उभा आहे. माझा सर्वत्र.